नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज अ, दोन दिवसानंतर व्हिडिओ ऐकणे बनवतोय, कारण की दररोज ही दावून अ, दाखवून दाखवून ते काय चांगलं वाटत नाही, तर त्याच्यामुळे नवीन काय तर व्हावं, त्याच्यामुळे आज जाणार आहे रानात. मागाशीच आहे का नाही या गाडी अ, काय आपलं या गाडीत आहे का नाही पेट्रोल टाकलंय अ, शंभर रुपयाचं. बाकी प्रत्येक वेळेस आहे का नाही मी ती वाली गाडी घेतो, कारण की तिला जास्त पॉवर आहे, अजून हलकी आहे, अजून सस्पेन्शन पण चांगलं आहे तिचं, अजून हा जास्त पॉवर, फक्त मायलेज कमी आहे, त्याच्यामुळे यावेळेस ती घेऊन नाही जाणार. बाकी पहिल्यांदा काय आज अं, आज अं, पहिल्यांदा आहे का नाही ह्या गाडीला घेऊन जाणार रानात. तिथं चिखल वगैरे लय असते, पण आता बहुतेक वाळून गेला असेल, नाही तर खूप झालं असेल, कारण की आज आम्ही खूप दिवस झालं गेलो नाही रानात. तर आज चाललोय, तर आज बघू ह्या गाडीला का नाही कसं होते, नाहीतर तीच गाडी वापरायला लागन अं, रानात न्यायला, कारण की ती जास्त वापरू नाही शकत, कारण की ती मायलेजला कमी आहे. हिला हाय मायलेज, पण हिला पॉवर कमी आहे. तर बघू आपण काय होते काय नाही. मित्रांनो, आता पोचलो इथं रानात. एक मिनिट, हे केसले उभा राहतोय आता, हे जाऊन दे आता. अं, हां, तर आता रानात वगैरे पोचले, तर आली बरं का गाडी बरोबर एकदम. तिथं चिखल वगैरे आहे, पुन्हा जाताना तुम्हाला दाखवतो. येताना का नाही अं, बघत होतो की च- जाते का नाही, पण जाते. म्हणजे आता अख्खा चिखल वगैरे गेलाय तिथला, तर त्याच्यामुळे एकदम अं, निवांत गेली गाडी. बाकी आहे का नाही इथं एकदम माल आहे, एकदम डोंगर बिंगर आहे बारकी, म्हणजे माल सारखे एकदम हो का, लय भारी आहे. पण हे अक्क आता जरा जरा अं, पाऊस संप स- काय आपला पावसाळा संपलाय, त्याच्यामुळे एवढं हिरवगार काय नाही, त्याच्यामुळे एवढं काय एवढं पण बरं वाटा नाही, पण आहे बरं का चांगलं. बाकी जर हे हिरवगार असतं तर लय भारी दिसलं असतं, एकदम भारी. तर चला आता हे वडापाव आणलं इथं, तर वडापाव खातो मी आणि मग थोडा वेळ बसणार, मग जाणार थोड्या वेळ नंतर घरी. असं चालतो चक्कर मारायला इथं. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला वरती त्या टेकरावरती एकाने जाऊन दाखवतो. बाकी इथं आहे ती पेरूची बाग आहे. आता चाललोय आपण वरती, तिथं वरती गेल्यावर दाखवतो कसं आहे. हे अख्ख्या उन्हामध्ये चालतोय मी आता. तरी येतात बरं का उन्हाचं चांगलं व्हिडिओ, फोन चांगला आहे म्हणून. बाकी आलं नसतं दुसऱ्या फोनमध्ये. बाकी हिथनं असं वाटत असेल, पण हिथनं बघा, हिथनं पण असं ही अख्खं ही भारी वाटते एकदम, लय भारी एकदम, वादळ वगैरे लय भारी आहे. तिथं वरती चढत आलो, अं, चढत आल्यावर दाखवतो तुम्हाला. तर हो का मित्रांनो, चालतोय, कसलं भारी वाटते एकदम. मागच्या कॅमेऱ्याने तर अजून भारी वाटते. हो का, हे अख्खं मुरमाचा दग अं, काय डोंगर आहे. हवा एक मिनिट, काही हे रुटते जरा, यो दर पायात शिरलाय. हम्म. तर हे काढलं. हा अख्खा मुरमाचं द हे आहे.
इथवरच दम भरला, अजून ते वरचं ते कर चढायचंय. बघा कसलं भारी आहे, एवढं भारी, लय भारी वाटतं का मित्रांनो. तुम्ही बघू शकता एकदम खूप भारी लँडस्केप आहे. तर लय भारी वा दिसतंय इथनं बघा. तर आलो ह्या साईडला, ह्या डोंगराला, तिथून तिथनं काढलं म्हणजे अजून काढलं नाही, पण मी निम्यातनं चाललोय ग- खालती की कारण की पुन्हा हे नको करायला. म्हणजे वरती गेलतो बरं का मी, पण एवढं काय नव्हतं दाखवण्यासारखं, त्याच्यामुळे आलो खालती. बाकी एवढंच लँडस्केप वगैरे आहे चांगल्यापैकी आहे बघा, मस्तपैकी दिसत असेल तुम्हाला. मित्रांनो आता खालती उतरलं, रस्त्याने चाललोय बघा. भारी होतं इथं काय सगळं काय. बाकी एक नंबर आहे. आता घसरलो असतो, पडलो असतो. हो का इथं असं गारगोटी दगड आहे, म्हणजे गोल दगड आहे ज्याच्यापासून स्लिप होऊ शकतो. म्हणजे स्लिप स्लिप झालोय आता मी, पण पडता पडता राहिलो. तर लय खतरनाक आहे. बघा दाखवतो तुम्हाला. बघा असं दगड आहे, त्याच्यापासून घसरू शकतो खूपच. हो का कसलं भारी लँडस्केप आहे. इथं पाणी वाहतंय त्याच्यामुळे का नाही असं झालं असं कदाचित, काय सांगता येत नाही. बाकी असं गा गोल दगड फक्त पाणीच इथं भेटतं जिथं वाहतं पाणी असते, त्याच्यामुळे त्यांचं का नाही शेप अख्खं गोल होऊन जातो. आता तोच असते त्या प्रत्येक दगडाला. हो का इथनं दगड आहे का नाही घसरले असं बहुतेक, लँड्स लँडस्लाईड झाली असं इथं, नाही तर कोणी तर मुरून नेलं असं, काय सांगता येते. हो का पुन्हा एकदा घसरलो तिथं, दमाने दमाने चालत जायला लागते. हो कसलं भारी फुलं वगैरे आहे. हो बाकी फुलं वगैरे आहे. पलीकड साईडला आहे का नाही तिथं पुढं आहे का नाही झाडं बिडं आहे. आता आपण चाललो इथं चालत चालत, एकदम मस्त आहे. हो का मित्रांनो मला काय दिसले ते बहुतेक सापा वगैरेचं असन, नाही तर मु मुंग्यांचा असू शकतो, काय माहिती, मला नाही माहिती बरं का, पण काय माहिती कशाचा असू शकतं. तर बघा एक तर सापाचा असू शकतं, नाही तर एक नाही मुंग्यांचा असू शकतो. हो का चाललोय. हो कसले भारी फुलं आहे ही. हो का ही फुलं कसली भारी आहे. बघा बहुतेक इथं पावसाचं पाणी वाहत असेल इथनं, त्याच्यामुळे एकदम असं हाय ह्याच्यासारखं झालंय, नदीसारखं. हो का पाणी वगैरे वाहत असेल इथनं पावसाचं, कारण की एवढं वरनं यायचं म्हणलं तर लय प्रेशरने येत असेल पाणी. त्याच्यामुळे अख्खं इथं हे झाले, नदीसारखं झाले बारक्या. तर त्या साईडला पण आहे पाणी, म्हणजे ती नदीसारखं झाले, ते दाखवतो तुम्हाला. मित्रांनो अजून एक बोल भेटले आपल्याला, काय माहिती कसाच्या कसाच्या काय आपल्या कशाचा असू शकतो. हो का, झाडं बिडं आहे मस्तपैकी निवांत. हो का, चांगली वगैरे झाडं वगैरे आहे. चला मित्रांनो आता आम्ही चाललोय घरी, इथनं डायरेक्ट घरी चाललोय आता. तर कसं वाटलं व्हिडिओ, म्हणजे अजून व्हिडिओ काय संपला नाही, दाखवतो अजून तुम्हाला जे आहे ते. चला आता पुढे जातो आपण, काय येते काय नाही ते बघू आपण. बघा मित्रांनो त्या घरनं कुत्रं इथं आणलंय. आज तात्पुरतं मी काय पण बोलतोय ह्याला, त्या कुत्र्याला पूर्ण नाव नाही ठेवलं, दूध दूध लागले त्याच्या केसाला. हो का, पिते ते अजून बारकच आहे लय. हो का, एवढं द्यायचं अख्खं दूध त्याला, कारण की तिला भूक असले. तर मित्रांनो आता एका नाही इथं आलोय, ते पाईपाला क्लिप वगैरे जोडले एकदम, ते कुत्रं तिथं झोपवलंय. आता एका नाही ही गाडी धुवायची आहे, कारण की गाडी खूप घाण झालती. तर तुम्हाला टाइम लॅप्स दाखवतो ह्याचं. तर मित्रांनो आता एका नाही मसाला तयार करतोय आम्ही, म्हणजे ते काय असते ती हा मिरची मसाला असते, म्हणजे इसूर असते, तर ती तयार करतोय.
मिरची मसाला.
तर ही चार पाच दिवस आहे ना उन्हात घातलेल्या मिरच्या, हा काही काश्मीरी मिरची आहे, अजून ती साध्या मिरच्या आहे. ही दोघं मिरच्या का नाही भाजा घेतल्यात. हो का, तर चुलीवर भाजतोय साधी मिरची, अजून इथं काश्मीरी मिरची आहे, इथं हलकुंड आहे, इथं खोबरं आहे, अजून ती काय आहे
हे आहे
धना आहे ना,
कच्चा मसाला.
ती ती पलीकड हा धना, अजून ही काय सुपारी आहे, अजून ही गरम मसाला आहे.
इथं नाही.
तर असं भाजतोय आपण. हो का, हे पूर्ण भाजून घ्यायचे. तर हो का मित्रांनो आम्ही एक नाही असं पुष्टा वगैरे एक नाही होता घरी मोठा बॉक्स, तर त्याचाच एक नाही त्या आता त्या गुब्बूर केशला एक नाही झोपावलाय. हो का, ते झोपले पण आहे, भारी वाटते त्याला. हो का, पाऊस आहे का नाही, पावसामुळे का नाही वल्ल नाही व्हायला पाहिजे पुष्टा, त्याच्यामुळे का नाही वरनं असं झाकलंय. बाकी तात्पुरतं असं केलंय, पुन्हा तिथं चांगल्यापैकी काय ना काय करू आपण. तर तात्पुरतं असं केलंय सध्याला. हो का, ते कुत्रं झोपले, झोपले पण भारी वाटते त्याला, गरम वाटते आतमध्ये. तर आतमधला पसारा आवरायचा आता. ही त्या बॉक्समध्ये एवढा पसारा होता, आता बा ही पसारा आहे का नाही वरती टाकायचे तिथं, म्हणून आपण हे करू. कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते नक्की सांगा. बाकी मी आता इथं झोपायला वगैरे आलोय, आता डायरेक्ट उद्या का नाही जाणार त्या घरी, तिथं आंघोळ वगैरे करणार, नाश्ता पाणी करणार. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून तुमच्या मताने मी अजून काय का नाही दुसरा व्हिडिओ बनवा पाहिजे ती नक्की सांगा.